नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, Trading in the Zone Mark Douglas यांचं जे पुस्तक आहे त्याचं आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या पुस्तकामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या शिकणे, आत्मसात करणे आणि त्यानुसार वागणे हा आपला प्रमुख उद्देश आहे. तर आपण पुढील वाचनास सुरुवात करूया. जर हे संघर्ष अस्तित्वात असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचं मानसिक वातावरण तुमच्या ध्येयांशी पूर्णपणे सुसंगत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही पूर्ण परिपूर्णपणे एकाच परिणामासाठी झटणार नाहीत. असे केल्याने तुम्ही तुमच्यातील अमर्याद शक्तीचा अमर्याद शक्तीला पायबंद करत आहात हे मात्र तुमच्या लक्षात येत नाही. मित्रांनो, मार्क डगलस हे सांगतात की हे जे संघर्ष अस्तित्वात असतील, आता हे संघर्ष कुठले की स्टॉक मार्केटमध्ये प्रत्येकाला जिंकायचं आहे आणि या जिंकण्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये असंख्य भावना आहेत किंवा असंख्य वेगवेगळ्या कल्पना आहेत, परंतु या ज्या भावना आणि कल्पना आहेत या रिअलिस्टिक किंवा सत्यात पाहिले तर त्याच्यामध्ये खूप मोठा परिणाम असतो, यामध्ये खूप मोठा संघर्ष असतो आणि ह्या संघर्षामुळे काय होतं की आपल्याला खूप वेदना सहन कराव्या लागतात, नकारात्मक गोष्टीला सामोरे जावे लागते आणि अशा वेळी आपल्या मनामध्ये मार्केट शेअर मार्केट विरुद्ध एक शत्रुत्वाची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. आणि या ज्या आपल्या मनामध्ये भावना निर्माण होतात तर याचे कारण एक तर आप सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपले धार्मिक संगोपन, आपल्या कामाबद्दल कामाबद्दल आपल्या मनात असणारे नीतिमत्ता किंवा बालपणामध्ये आपल्या सोबत झालेले काही आघात यामुळे हे होऊ शकतात. तर हे तर हे संघर्ष जर आपल्या अस्तित्वात असतील तर याचा अर्थ काय होतो की आपल्याला आपलं जे मानसिक वातावरण आहे हे मानसिक वातावरण आणि आपल्याला जे ध्येय साध्य करायचं आहे, स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं आहे, स्टॉक मार्केटला जिंकायचं आहे, हे जे आपली कल्पना आहे, आपली भावना आहे, तर याशी ते पूर्णपणे सुसंगत नसतं. आणि यावेळी काय होतं की आपण एका मुद्द्यावरती म्हणजे आपल्या मनात भावना वेगळ्या आहेत आणि आपण विचार वेगळा करायला लागलोय असं ज्यावेळी होतं तर त्यावेळी काय होतं ते दोन्ही गोष्टी एकमेकाच्या सुसंगत होत नाही. आणि यावेळी मग काय होतो, आपल्या मध्ये असणारे ज्या अमर्याद शक्ती आहेत स्टे स्टॉक मार्केट जिंकण्यासाठी असतील किंवा चांग नवीन गोष्टी शिकण्यासाठी असतील, तर या सर्व गोष्टी आपल्या शरीरामधील असणाऱ्या शक्तीला आपण पायबंद घालत आहोत हे आपल्या लक्षात येत नाही. हे मार्क डगलस या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. पुढे आपण वाचूया. एका प्रमुख ब्रोकरेज फर्ममधील फ्युचर्स ब्रोकर्सने ट्रेडर्स संदर्भात अशी टिप्पणी केली होती की सर्व कमोडिटी ट्रेडर्स हे हरणारच आहेत आणि तसे होईपर्यंत त्यांना आनंदी ठेवणे हे आपले ब्रोकर म्हणून काम आहे. हे त्यांनी मोठ्या खुबीने सांगितले. त्यांच्या या विधानातच विधानात बरेच तथ्य आहे. तुम्ही जिंकलात आणि आत्मविश्वास आणि संयम यांच्यात निरोगी समतोल कसा निर्माण करायचा हे मात्र तुम्ही शिकला नाहीत तर तुम्ही आज ना उद्या हरणार आहेत हे मात्र नक्की. या ठिकाणी मार्क डगलस एक उदाहरण देतात की आपल्याकडे हे जे स्टॉक ब्रोकर्स असतात, डिस्काउंट ब्रोकर असतात, तर या या ब्रोको ब्रोकरपैकी एखाद्या कोणत्या ब्रोकरने त्यांच्या संगत चर्चा करतानाही सांगितले होती की हे जे कमोडिटी ट्रेडर्स आहेत, कमोडिटी ट्रेडर्स किंवा ऑप्शन ट्रेडर किंवा जे इंट्राडे वगैरे ट्रेडिंग ट्रेडिंग करत असतात ते ट्रेडर्स, तर हे सर्व ट्रेडर्स एक ना एक दिवस लॉसमध्ये जाणार असतात, हरणार असतात, आपले सर्व कॅपिटल वाईप आउट करून घेणार असतात आणि हे त्यांना माहिती असतं. परंतु जोपर्यंत ते आपलं कॅपिटल पूर्णपणे समाप्त करत नाही, आपले कॅपिटल पूर्णपणे लॉस करत नाही, तोपर्यंत त्यांना आनंदी ठेवणे, त्यांना सतत त्या ट्रेडिंगच्या चक्रव्यूहामध्ये गुरफटून ठेवणे हा आपला काम आहे आणि हे आपण स्टॉक मार्केटमधील ब्रोकर म्हणून काम सतत करायचे आहे, असं तो जो डिस्काउंट ब्रोकर होता तो मार्क डगलस यांच्याशी बोलताना हे अनुभव आपले शेअर केले होता. या ठिकाणी मार्क मग हेच आपल्याला सांगतात की आपल्याला जिंकायचं आहे, आपल्यामध्ये एक आत्मविश्वास असला पाहिजे, आपल्या मनामध्ये एक संयम असला पाहिजे, पेशन्स असले पाहिजे आणि या सर्वांच्या मध्ये एक निरोगी समतोल पण असला पाहिजे. म्हणजे कोणतीही एक गोष्ट अति आत्मविश्वास असला, संयम असला किंवा जिंकण्याची आपली भावना असेल, या सर्व जर अति असेल किंवा यामध्ये समतोल नसेल तर तो आपल्याला समतोल निर्माण करावा करायचा आहे. आणि हे जर आपण शिकलो नाही समतोल राखायचं, तर जरी आपण आता सध्या प्रॉफिटमध्ये असू तर एक ना एक दिवस आपण नक्की लॉस करून घेणार आहोत, एक ना एक दिवस आपण हरणार आहोत, असं मार्क डगलस आपणाला सांगत आहेत. पुढे वाचूया. जर तुम्ही बूम अँड बस्ट सायकलमध्ये असाल तर वरती सांगितलेल्या गोष्टीचा नक्की विचार करा.
तुम्ही तुमचा दृष्टिकोन आणि विचारसरणी यामध्ये अमू आमूलाग्र बदल घडवून आणले पाहिजेत. स्टॉक मार्केटला तुमच्या चुका वा तुमची बेपर्वाई यांच्याशी काही देणे घेणे नसते. किंबहुना तुम्ही कोण आहात त्याचा याचा त्याला काही परिणाम होत नाही. मित्रांनो, या शेवटच्या वा-, पॅराग्राफमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेले की जर तुम्ही बूम अँड बस्ट सायकलमध्ये असाल, आता बूम अँड बस्ट सायकल ही काय आहे हे आपण पाठीमागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सतत आपण पाहिलेलं आहे. जर आपण नवीन असाल तर आपण पाठीमागचे व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला तो लिंक कंटिन्युटीमध्ये समजेल. तर या बूम अँड बस्ट सायकलमध्ये जर आपण असाल तर ज्या गोष्टी बूम अँड बस्टमध्ये सांगितलेल्या आहेत त्या सर्व गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या दृष्टिकोनामध्ये, तुम्ही तुमच्या विचारसरणीमध्ये बदल घडवून आणले पाहिजेत, याबद्दल कोणत्याही प्रकारची शंका नाही, हे मार्क डगलस या ठिकाणी सांगतात. आणि तुमच्याकडून झालेल्या चुका, तुमचे बेपर्वाईपणाने वागणे याच्याशी शेअर मार्केटला काही देणे घेणे नसते. किंबहुना तुम्ही कोण आहात याच्याशी त्या ही स्टॉक मार्केटला काही परिणाम होत नाही, असं मार्क आपणाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण या पुढील गोष्टी वाचण्याचा, समजून घेण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आमच्या WhatsApp Group ला Join होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकद्वारे आपण अशाच प्रकारच्या गोष्टी अनुभवण्यासाठी आमच्या WhatsApp Group ला सुद्धा Join करू शकता. धन्यवाद.